माधान संत श्री गुलाबराव महाराजांच्या पवित्र स्थळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आगमन होणार आहे. या भव्य भेटीसाठी संपूर्ण माधान परिसरात तयारी अंतिम टप्प्यावर पोहोचली आहे. माधान संस्थेच्या वतीने या आगमनाचे कार्यक्रम व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने आखण्यात आले आहेत. प्रशासनाने कडक पोलीस बंदोबस्त ठेवला असून परिसरात सुरक्षा व्यवस्था अत्यंत तगडी करण्यात आली आहे. विविध ठिकाणी पोलीस अधिकारी आणि जवान तैनात करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या नियोजनात संस्थेचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि प्रशासनाचे अधिकारी यांनी समन्वय साधून सर्व व्यवस्था आखली आहे. संत श्री गुलाबराव महाराजांच्या समाधीस्थळी परिसरात स्वच्छता, सजावट आणि भाविकांच्या सोयींसाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. शुक्रवारी होणाऱ्या या आगमनामुळे माधान गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. श्रद्धाळू, भक्त, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संतांच्या भूमीत भक्तिभाव, विकास आणि प्रेरणेचा संगम पाहायला मिळणार आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या भेटीदरम्यान गावातील विकास कामे, सामाजिक प्रकल्प आणि संतांच्या विचारसरणीबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. संपूर्ण परिसरात प्रशासनाचे जवान आणि स्वयंसेवक उपस्थित राहून कार्यक्रम सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी पार पाडणार आहेत. भक्तांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली असून येणाऱ्या सर्व उपस्थितांना सुविधा आणि सुरक्षितता यावर विशेष भर देण्यात आलाय. माधानमधील हे स्वागत आणि उपस्थित भाविकांचा उत्साह आगामी कार्यक्रमाची खरी झलक देत आहेत.
आता केंद्रीय भूपृष्ठ मंत्री माननीय नितीन गडकरी हे माधानला सदिच्छा भेट देणार आहेत. या तालुक्याशी त्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे, कारण हा तालुका त्यांच्या मामाचा तालुका आहे, म्हणजे हा तालुका त्यांचा मामा आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये गुलाबराव महाराजांचं महात्म्य त्यांच्या आईने रुजवलेलं आहे, त्याची जाण ठेवून ते उद्या माधानला येथे आहेत. इथे त्यांचं जवळजवळ 3 तासाचं वास्तव्य आहे आणि याच्यामध्ये ते दिव्यांग शिबिर आहे, ज्ञानेश कन्या पुरस्काराचं वितरण ते करणार आहेत आणि त्यानंतर 3 वाजता त्यांची भेटी निघून होणार आहे.